आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे, कायम हसमुख चेहरा आणि सकाळीच तुम्ही पाहिलं असेल त्यांनी कसं सुंदरपैकी सांगितलं, खाली गेल्यावर कळेल आहे का नाही? काय सांगाल, सगळ्यांना धक्काच दिला तुम्ही आज.
नमस्कार. आज म्हणजे आम्हाला आमच्या चंद्रला देव बैल मिळाला काय बकासुर. आणि बकासुर बी आम्हाला मोकळ्या मनाने मामा असो, मोहिल असो, रणजित असो, बबलू चाचा असो, ह्याच्यात म्हणजे लय मोठा वाटा म्हणजे बबलू चाचाचा आहे.
कशी गाडी चालवली चाचा?
काय चाच्याने, बबलू चाच्याने एक नंबर गाडी आणली.
आणि काय तुमची किती वर्षाची इच्छा होती?
म्हणजे माझा ह्यो सायको पळत होता तेव्हापासून आम्ही म्हणत होतो की बाबा एकदा तरी बकासूरबरोबर पळायचं काय, पण आज इच्छा पूर्ण झाली की बाबा आता तिथून पुढं काय मामा देतो नाही देतो त्याचा विषय नाही, पण एवढा मोठा देव बैल आपल्याला मिळाला आणि आपल्या भागात मिळाला ते महत्त्वाचं आहे.
आणि गुलाला फायनलच्या गुलालाचे मानकरी ठरला.
फायनलच्या गुलालाचे मानकरी झालो.
फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे.
निकाल कसे काय दिले आयोजन कमिटी?
निकाल आणि म्हणजे आयोजकच चांगले होते सगळं आणि मैदान बी चांगलं केलं त्यांनी.
मैदान काय आगामी नियोजन काय आहे चंदरचं?
हां. आता बघू ना, आता त्या 9 तारखेचं मैदानाचं नियोजन चालू आहे, ते अजून झालं नाही, झालं तर सांगतो.
जोडी बबलू चाचा जोडी कशी पळती?
चांगली पाहिली गाडी.
हा, कसं वाटलं गाडी चालवताना?
चांगलं वाटलं.
होय, चांगलं. बरेच जण म्हणत होते बबलू चाचा बसत नाही, कमेंटला यायच्या, पण काय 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 झालं होतं, काय कारण होतं?
काय नव्हतं काय कारण, प्रत्येकाची इच्छा आहे ना हाणायची गाडी, आपलं हाणते ते काय.
हा, आणतात म्हणजे सगळ्यांना संधी मिळते बकासूरची गाडी बरोबर आहे.
सगळ्याला पण मिळाली पाहिजे हाणायची संधी.
बघा, म्हणजे हा विचार चाच्यांची की बाकीच्यांनी पण संधी मिळाली पाहिजे बकासूरची गाडी चालवायची.
हो. प्रत्येकाला हाणायला मिळाली पाहिजे ना.
शेवटी ते देव आहे बैलगाडी शर्यतीतला.
हो, देव आहे तो बैल.
त्यामुळे सगळ्यांना इच्छा असते, त्यामुळे पण तुम्ही आज आज चालवली गाडी, सगळ्यांना भारी वाटलं.
हा.
सगळ्यांना भारी वाटलं आज गाडी.
हो, आज आलो मग आता मी.
चंदरची न बकासूरची जोडी कशी पळते?
चांगली पाहिली गाडी.
चांगली पळाली ना?
पाहिली, चांगली पाहिली.
काय आता आगामी नियोजन काय?
बघू, अजून काय आपल्याला काय माहित नाही.
माहित नाही का? पण तरी अंदाज?
काय ना अंदाज काय सांगू शकत नाही.
बरं, सांगू शकत नाही. बरं. तर मैदान कसं काय झालं?
हा?
मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झालं मैदान.
एक नंबर झालं.
एक नंबर झालं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.